श्रोते हो, क्राईम कथा काटा काढा आणि खिळा ठोका या कथेचा पुढील दुसरा भाग मी Mandar Dharmadhikari आता सादर करत आहे. खिलनानी त्याच्या बिल्डिंग मधल्या आउट ऑफ चेंबरमध्ये बसला होता. दोन असिस्टंट उभे होते. एक होता रहीम आणि दुसरा होता बाबूलाल. काय बाबूलाल, काय खबर? खिलनानीने विचारलं. फार टेन्शन आहे भाई, बाबूलाल म्हणाला. काय झालं? मलानीची माणसं आपल्या एरियात घुसली आहेत. आपल्यापेक्षा कमी रेटनं माल देत आहेत. कोणाला? सर्वांनाच. दुकानात पण सप्लाय सुरू केलाय. एका क्वार्टर मागे 10 रुपये कमिशन देत आहेत. तुम्ही 15 रुपये द्या. 15 रुपये देऊन आपल्याला काय मिळणार दादा? क्वार्टर मागे आपल्याला 6 रुपये खर्च आहे. 15 रुपये कमिशन देऊन 4 रुपये मिळतील की. पण दादा, मला माहिती आहे बाबूलाल, खिलनानी त्याला थांबवत म्हणाले. 4 रुपयात आपल्याला हप्ते द्यावे लागतात, फॅक्टरीच्या कामगारांचा पगार आहे. रेट कमी केला की मलानीला पण रेट कमी करावा लागेल. त्यात आपला चांगला धंदा त्यांनी खराब केला दादा, रहीम म्हणाला. आता वाटतं की जावं आणि सरळ त्याला मारावं. ते एवढं साधं नाही रहीम. हल्ली त्याच्यासोबत 2-3 बॉडीगार्ड असतात. ते पण चांगले शूटर आहेत. शिवाय गाडी पण त्याची बुलेट प्रूफ असते. बुलेट प्रूफ जॅकेट घालून फिरतो म्हणे. शिवाय पोलीस डिपार्टमेंट आहे त्याच्या बाजूने. आपल्या दोघांच्या भांडणात फायदा आहे पोलिसांचा, खिलनानी म्हणाला. दादा एक विचारू? रहीम म्हणाला. काय? आपण तडजोड केली तर? म्हणजे एरिया वाटून घेतला तर? आपल्या एरियात त्यांनी जायचं नाही आणि त्यांच्या एरियात आपण घुसायचं नाही. अरे माझी तयारी आहे, तुला माहिती आहे रहीम, पण तो तयार नाही. तो म्हणतो मला पोलिसांचा सपोर्ट आहे, सगळे लोक माझ्या बाजूने आहेत, तू धंदा बंद कर. साल्याला चरबी चढली आहे, एकट्याला सगळं खायला पाहिजे, रहीम चिडून म्हणाला. मग काय? खिलनानी भूतकाळात डोकवत म्हणाला. त्याच्या बापाला मी चांगला ओळखत होतो. रेल्वे गेट जवळ त्याची एक छोटी टपरी होती. कंगवे, आरसे वगैरे विकायला सुरुवात केली होती. भाजी पण विकायचा. हळूहळू तिथल्या लेटर लोकांशी त्यांनी ओळख करून घेतली आणि स्पिरिट विकायचा परवाना मिळवला. बस तेव्हापासून त्याची चलती सुरू झाली. स्पिरिटमध्ये पाणी मिक्स करून गावठी दारू बनवून विकायला सुरुवात केली. लीडर लोकांना पहिल्यांदा पैसे घातले, नंतर पोलीस स्टेशनला बांधून ठेवायचं, गावठी दारू विकायची. स्पिरिट विकायचं लायसन्स मिळालं नसतं तर आजही तो कांदे बटाटे विकत राहिला असता. पण दादा, फक्त दारूच्या धंद्यावर एवढे पैसे? अरे नुसती दारू नाही, त्याचा भाऊ रविराज आमदार झाला ना. आमदार झाल्यावर पोलीस ऑफिसर, कलेक्टर, मिनिस्टर सगळे ओळखीचे झाले. पुढे हा बिल्डर लाईन मध्ये घुसला. इलिगल बिल्डिंग बांधायच्या आणि विकून टाकायच्या.
दादा, जमिनी? जमिनी काय, जमीन सरकारची आहे. आधी सरकारी अधिकारी, कलेक्टर यांना माल चापायचा आणि कोर्टात जायचं, स्टे ऑर्डर मिळवायचा, जमिनीवरती बिल्डिंग बांधून टाकायची, पैसे घ्यायचे. उद्या बिल्डिंग पाडली तर याचं काय नुकसान आहे? दादा, आता काय करायचं? आपण गप्प बसून राहायचं काय? नाही रे, याला उडवायला पाहिजे एकदा. कोणाला? मलाणीला, नाही तर रविराजला. रविराज आमदार झाल्यापासून मलाणीला फार जोर चढला. ते मुळं कापून टाकली ना की झाड आपोआप कोसळेल. म्हणजे काय दादा? त्या रविराजमुळे मलाणीच्या धंद्याला जोर चढलाय. आता काय तो म्हणे नगराध्यक्ष होणार आहे, नगरपालिका त्याच्या ताब्यात आहे. पालिकेत ठराव करून कुठली जमीन विकून टाकतो. त्याला उडवला म्हणजे मलाणीचा जोर संपेल. पण दादा, बाबूलालने विचारलं, रविराज बॉडीगार्डच्या सोबत असतो. असू दे, खिलनानी म्हणाला. आमदार नगरसेवक लपून नाही राहू शकत, त्यांना यावंच लागतं. सभा असतात, संमेलन असतात, काही समारंभ असतात, कुठे ना कुठेतरी त्याला गाठताच येईल. पण दादा, बाबूलाल म्हणाला, त्याला डायरेक्ट मारलं तर मलाणी आपल्याला सोडणार नाही. सरकार त्याच्या पाठीशी आहे, तसंच पोलीस पण त्याचे दोस्त आहेत. एक कल्पना सुचली आहे, खिलनानी म्हणाला. कुठली दादा? मला परवा तानाजी भेटला होता. कोण तानाजी दादा? तो युनियन लीडर. हां हां, त्याचं काय झालं? त्याच्या एरियात मलाणीची माणसं घुसतात, कुठल्याही पोरीला छेडतात. म्हणत होता हातात सापडला तर मलाणीचा खिमा करेन. हा, त्यालाच पटवा दादा, बाबूलालनं सुचवलं. आपल्याला काम डायरेक्ट नाही करायला लागणार, याचंही त्याला समाधान वाटलं. तानाजीला बोलवून घे, खिलनानी म्हणला. त्याला पटवतो आणि काम करून घेतो. आताच जातो दादा, आता युनियन ऑफिसमध्ये बसला असेल. बाबूलाल तानाजीला भेटायला निघाला. युनियन ऑफिसमध्ये आला तेव्हा तानाजी काही कार्यकर्त्यांशी बोलत होता. बाबूलालला बघताच तो बाहेर आला. बाबूलाल त्याला जवळच्या एका झाडाखाली घेऊन आला. म्हणाला, मलाणी आणि कंपनी फार माजली आहे रे. मी त्याला 2 मिनिटात उडवतो, तानाजी म्हणाला. पण माझे कार्यकर्ते गरीब आहेत, ते मला सोडवू शकणार नाहीत. मलाणीनं पोलीस खातं बांधून ठेवलंय, वकील आहेत. दादा पाठीशी असल्यावर कशाला घाबरतोस? म्हणजे? तानाजीने आश्चर्य. दादानंच तुझ्याकडे पाठवलंय, म्हणाले तानाजीला सांग काय मदत हवी असेल तर देतो म्हणून. ठीक आहे, मी सुरू करतो तयारी. कुठे जातो, काय करतो, खबर काढतो. चान्स मिळाला की कोणाला काही बोलू नको. पण खरं तर हे काम दादाच करणार होते, त्यांच्यावर पोलिसांची नजर आहे. ठीक आहे, एकदा दादांना भेटून घे. चालेल, हे काम आता माझ्याकडे लागलं, तानाजी म्हणाला. त्याचा काका मार्गातून दूर झाला ना, बाबूलाल म्हणाला, म्हणजे मग मलाणीला दूर करणं कठीण नाही.
तानाजी आणि बाबूलालनं हात मिळवले. रविराज काकाला मार्गातून दूर करण्याची योजना सुरू झाली. चाचा रविराज आज फार आनंदात होता. त्याचा लाडका पुतण्या छोटू मलाणी नगरसेवक पदावर निवडून आला होता. रविराजला पुतण्याचा फार अभिमान होता. 10 वर्षाच्या काळात समाजसेवक म्हणून त्यानं नाव मिळवलं होतं. नगरसेवक पदावर निवडून आला. नगरसेवकांचा नेता बनणं, रोज 50-60 लाख रुपये कमवणं आणि राज्याचे मंत्री आणि पोलीस कमिशनर, म्युनिसिपल कमिशनर सोबत पार्ट्या करणं ही काही साधी बाब नव्हती. काही नेते म्हातारे झाले तरी नगरसेवक बनले नव्हते. काही नगरसेवक पदावर आले पण पैसे कमवू शकले नव्हते. आणि हा रविराजचा पुतण्या दिवसाला 20-25 लाख रुपये कमवत होता. मलाणीच्या अलिशान हॉटेलमध्ये 2 राजेशाही खुर्च्या ठेवल्या होत्या. एका खुर्चीत चाचा रविराज आणि दुसऱ्या खुर्चीत छोटू मलाणी बसला होता. शांत, गंभीर, स्वच्छ कपड्यात एखाद्या वरिष्ठ नेत्याप्रमाणे हसून आपल्या नगरसेवकांचं स्वागत करणारा छोटू मलानी कित्येक खून पचवून मान सन्मानानं राहत होता. काही लोकांना त्याच्याविषयी आदर वाटत होता, कारण त्यानं अनेकांना मदत केली होती. रस्त्यावरून उचलून महालात बसवलं होतं. ज्यांनी विरोध केला त्यांना रस्त्यातून अशाच प्रकारे दूर केलं गेलं. मग तो स्थानिक नेता असो, पोलीस ऑफिसर असो, नाहीतर पत्रकार असो. दादा, एक नगरसेवक हात जोडून म्हणाला, आपल्या पक्षाचे बरेच नगरसेवक निवडून आलेत, आता तुम्हीच आमचे नगराध्यक्ष व्हा. पण काका रविराज म्हणाले, आपल्या पक्षाला मेजॉरिटी नाही, इतर पक्षाचे बरेच नगरसेवक निवडून आलेत, पण त्यांना मॅनेज नाही करता येणार? दुसऱ्या नगरसेवकांना विचारलं. ते बघायला हवं, काका रविराज म्हणाले. कारण विरुद्ध पार्टी निवडणूक लढण्याच्या तयारीला लागलेली आहे. त्यांनी काही पण केलं तरी आपल्या एवढा पैसा ते खर्च नाही करू शकत. आपल्या एवढी पॉवर पण नाही त्यांच्याकडे. काय छोटू, रविराज चाचांनी विचारलं, तू काय बोलू नाहीस ते? मी काय बोलू काका, छोटू मलाणी नम्रपणे म्हणाला. आपण म्हणाल त्याप्रमाणे. मला वाटतं छोटू, आता वेळ घालवण्यात अर्थ नाही. यावेळेस तूच नगराध्यक्ष झाला पाहिजेस. पण काका, मनातल्या मनात सुखावत छोटू मलाणी म्हणाला. अजिबात बोलू नकोस, रविराज म्हणाला. मी आजच मंत्रालयात जातो आणि सूत्र हलवतो. मंत्री आपल्या बाजूचे आहेत. ठीक आहे काका, तू इथल्या नगरसेवकांचा अंदाज घे. आपल्या बाजूने किती आहेत, काय आहेत ते बघा. एकदा नक्की अंदाज मिळाला की त्याप्रमाणे पावलं उचलता येतील. काका मंत्रालयात जाण्यासाठी बाहेर निघाले. मलाणीनं नगरसेवकांना निरोप पाठवले. रात्री गरुड बारमध्ये सर्वांची खाण्यापिण्याची व्यवस्था होती. तेवढ्यात पीएनं मलाणीला सांगितलं, साहेब, इन्स्पेक्टर साहेबराव आलेत बाहेर. Sub inspector? मलाणींनी आश्चर्याने विचारले. हो साहेब. हा, साहेबराव कोण आहे? मलाणीनं जवळ उभ्या असलेल्या एका नगरसेवकाला विचारलं. नवीन फौजदार आलाय साहेब बहुतेक, नगरसेवक म्हणाला. मागच्या आठवड्यात जॉईन झालाय.
बरं बरं ठीक आहे, पाठव त्याला आतमध्ये, मलाणी PAला म्हणाला. थोड्याच वेळात साहेबराव पाटील मलाणीच्या समोर येऊन उभा राहिला. नमस्कार साहेब, माफ करा आपल्याला त्रास दिला. हा, त्रास कसला त्यात, मला बोलवलं असतं तर मी पोलीस स्टेशनला आलो असतो. कमाल करता साहेब, साहेबराव म्हणाले. आपल्यासारख्या व्यक्तीला पोलीस स्टेशन बोलवून त्रास देणं योग्य नाही, म्हणून तर मी इथे आलो. काही विशेष? थोडं प्रायव्हेट होतं सर, साहेबराव म्हणाले. बरं बरं, यात या, मलाणी अँटी चेंबरचं दरवाजा उघडत म्हणाला. साहेबरावांना तसं महत्वाचं काम काहीच नव्हतं, पण शहरातला एवढा मोठा प्रतिष्ठित गुंड, त्याच्याशी ओळख असलेली बरी म्हणून साहेबराव आले होते. बोला, काय म्हणता? आपली आजच ओळख होते, मलाणी म्हणाला. त्याचा शांत चेहरा, कॉलेजच्या प्रोफेसर सारखा भासणारा आवाज ऐकून हा मनुष्य किती कठोर काळजाचा आहे याची साहेबरावांना जाणीव होती. मीरचंदानी कंप्लेंट द्यायला आला होता, साहेबराव म्हणाले. कोण मीरचंदानी? मलाणीने विचारलं. गावात त्याच्या ओळखीचे 7-8 मीरचंदानी तरी होते. तो मीरचंदानी नाही का ज्याची बाराक पाडून आपल्याला बिल्डिंग बांधायची? साहेबरावांनी माहिती पुरवली. कमाल आहे त्या मीरचंदानीची, मलाणी म्हणाला. चांगला 2 रूमचा फ्लॅट देतोय तरी जागा सोडायला तयार नाही. मीरचंदानी बरंच काही सांगत होता, साहेबराव म्हणाले. काय म्हणाला? म्हणाला जागा घ्यायला हरकत नाही, पण सरकारी जमीन आहे, कागदपत्र पूर्ण नाहीत, उद्या काय लफडी झाली तर? लफडी कसली होणार, मलाणीने विचारलं. सरकार आपलं, कलेक्टर आपले, मी नगराध्यक्ष होणार आहे, ऑब्जेक्शन कोण घेणार? आणि आपल्या बांधकामावर जरी ऑब्जेक्शन घेतलं तरी मी आहे ना सांभाळून घ्यायला. ते बरोबर आहे साहेब, पण नियम काही पाळायचे असतात, साहेबरावांनी सुचवलं. कोणते? उदाहरणार्थ पोलीस स्टेशनला एखादी तक्रार आली की ती नोंदवून घ्यायची असते. नोंदवली नाही तर तक्रार करणारा वरती जाऊ शकतो. ते वरचे अधिकारी तुमच्या ओळखीचे ते मला माहिती आहे, पण काही लोक विरोधी पक्ष नेत्याकडे जातात, काही पत्रकारांकडे जातात. नाही नाही, तसं काय होणार नाही, मलाणी म्हणाला. कशावरून? साहेबरावांनी विचारलं. तिथे जाण्यापूर्वीच तक्रार करणाऱ्या व्यक्तीचा प्रॉब्लेम दूर होईल, मलाणी म्हणाला. हा हा हा, साहेबराव खोटा हसत म्हणाले. ते मला माहिती आहे, पण कोण तुमच्या विरोधात आहे, कोण तक्रार करणार आहे हे समजलं तर तुम्ही मार्ग काढू शकाल, पण समजलंच नाही तर? साहेबराव माझ्या लक्षात आलं, मलाणी हसून म्हणाला. म्हणून तर मी तुम्हा लोकांना मानतो, मला तुमचं सहकार्य हवं आहे. ते कसं काय साहेब? हेच आमच्या विरोधात काय चाललंय ते कळवायचं, म्हणजे आम्हाला मार्ग काढता येईल. उशीर झाल्यावर काय फायदा? बरोबर आहे साहेब, साहेबराव म्हणाले. तुम्हाला प्रत्येक पोलीस स्टेशनला इन्फॉर्मर ठेवायला हवा. हा, तसे आहेतच आमचे इन्फॉर्मर.
मीरचंदानी विषयी मला कालच समजलं होतं. काय म्हणता? साहेबरावांनी आश्चर्याने विचारलं. हो, ते मॅटर मी सेटल केलंय. कसं काय? साहेबरावांनी आश्चर्याने विचारलं. त्याला 10,000 रुपये जास्त देऊन टाकले. आम्हाला जास्त भानगडी वाढवायच्या नाहीत. आता आम्ही नगराध्यक्षाच्या जागासाठी उभे राहतोय. कमी गुन्हे नोंदवले जातील तेवढे बरे. खरं आहे साहेब, साहेबराव म्हणाले. साहेबरावचं काम संपलं होतं. मीरचंदानीविषयी मलाणीला आधीच समजलं होतं. सेटलमेंट पण झाली होती. बाकी तुम्ही आलात, मलाणी मला ओळख झाली, बरं वाटलं. काय चहा कॉफी घेऊन जा, साहेबराव म्हणाले. साहेब, मी आपली काय मदत करू शकलो नाही. भेट घेणं काय बरं नाही वाटत आपली. हां ठीक आहे, अधूनमधून भेटत जा. परवा कमिशनर साहेब येणार आहेत. कमिशनर साहेब? हो, गणेशोत्सवाकरता उत्कृष्ट सजावटीची स्पर्धा ठेवली होती, त्याचा बक्षीस समारंभ आहे. साहेब बक्षीस वितरण करायला येणार आहेत. बरं बरं साहेब, भेटूया, असं म्हणून साहेबराव निघून गेला. मलाणीला त्यांनी नमस्कार केला आणि साहेबराव बाहेर पडला. इथे खिलनानी अस्वस्थपणे फेऱ्या घालत होता. 2-4 फेऱ्या मारता त्याचे पाय दुखायला लागले. वजन खूप वाढलं होतं. डॉक्टर म्हणाले रोज 2-4 किलोमीटर तरी चालायला हवं. पण बाहेर मलाणीची माणसं टपून बसली होती. कधी गोळ्या झडतील कळणार नव्हतं. मग फिरायला कुठे जाणार? बॉडीगार्ड थॉमस आत आला. म्हणाला, दादा बाबूलाल आलाय. आत पाठव, खिलनानी म्हणाला. थॉमस बाहेर गेला आणि थोड्याच वेळात बाबूलाल आत आला. राम राम दादा. राम राम. काय खबर आहे? मलाणी नगराध्यक्ष बनतोय. ठीक आहे, चांगली खबर आहे का? चांगलीच खबर आहे दादा. कशी काय? आता तो ओपन मध्ये येईल, त्याला कधी उडवता येईल? काय उडवणार? त्या रविराज काकाला उडवणार होतास, त्याचं काय झालं? तो ओपन मध्ये येईल, याला उडवणार कोण? दादा बाबूलालला समजवत म्हणाला. मी तानाजीला रोज भेटतो, सगळं समजावून सांगतो, पण तो नुसता वेळ काढतोय. आज करीन उद्या करीन असं म्हणतोय. अरे आज उद्या करता धंद्याची वाट लागली, त्याचं काय? चांगलं कलेक्शन होतं ते पण आता अर्ध्यावरती आले. आज भेट त्याला परत. आताच भेटून आलो साहेब. काय म्हणाला? जाम भडकलाय. म्हणजे? म्हणत होता 3-4 वेळा तो रविराज चाचाच्या घरासमोर वाट बघत होता, पण रविराज चाचा घरीच येत नाही. का? मुंबईला असतो, आमदार निवासात त्याची रूम आहे. अरे हे सगळं मला माहिती आहे. तो रूम मध्ये काय करतो? सगळं सेटिंग तिथेच होतं. कसलं? नगराध्यक्षाच्या निवडणुकीचं. सर्व पक्षाचे नगरसेवक निवडून आले आहेत, त्यामुळे जोडतोड चालू आहे. कोणाला फ्लॅट द्यायचा, कोणाला गाडी द्यायची, सगळंच ठरवलं जात आहे. मलाणीला बहुमत नाहीये ना, म्हणून तर रविराज काका तिथे जाऊन बसलाय. प्रत्येक पक्षाचे नगरसेवक, त्यांचे आमदार सर्वांना पटवणं चालू आहे.
तानाजीला म्हणावं तिथे जा आणि काम कर. रविराज वर्षभर तिथे राहिला तर नुसताच इथे वाट बघत बसेल हा तानाजी. तानाजी जाऊन आला साहेब तिथे. तिथे फार कडक पहारा असतो. मग आता काय करणार? काही दिवस वाट पाहावी लागेल. बघा बघा वाट बघा, खिलनानी चिडून म्हणाला. एवढ्या आपला धंद्याचा लॉस होतोय. एकदा ही निवडणूक होऊन जाऊ द्या दादा, तानाजी तर काटा काढेलच. तेवढ्यात थॉमस आत आला. म्हणाला, दादा, साहेबराव नावाचा इन्स्पेक्टर आलाय. कशाला? काय माहित दादा, आपल्या लोकांनी काय लफडं तर नाही ना केलं? नाही दादा. मग बोलव त्याला आतमध्ये. साहेबराव आत आले. रामराम करून म्हणाले, रामराम सेठ. या साहेबराव या. खिलनानी स्वागत करत म्हणाले, आपले पाय आमच्या गरीबाच्या झोपडीला कसे काय लागले? आलो सहज आपला. काल एक डॉक्टर आला होता, म्हणाला या हल्ली गावठी दारू पिऊन बरेच लोक आजारी पडायला लागले. अच्छा? खिलनानीने आश्चर्याने विचारलं, कुठल्या एरियातला डॉक्टर होता? कॅम्प एरियातला. त्या साईडला आमचा माल जात नाही. मग कुठल्या साईडला जातो? हल्ली आमचा धंदाच बंद व्हायची वेळ आली. का हो? तुम्हाला माहित नाही, सगळीकडे मलाणीचाच माल पोचतोय. म्हणजे हे लोक जे आजारी पडतायत ते मलाणीचा माल पिऊन? दुसरं काय? आम्ही माल तयार करत होतो तेव्हा काळजी घेत होतो. नशा तर चढली पाहिजे पण शरीराला अपाय नको व्हायला याचा विचार करत होतो. हे लोक नवसागर मिक्स करतात, बॅटरीचे सेल टाकतात, मग कोणीच कसं काय बोलत नाही? साहेबरावांनी उगाचच विचारलं, कारण खिलनानी तोच धंदा करत होता. आपला धंदा कमी झाला म्हणून तो मलाणीचं नाव सांगतोय हे साहेबरावला माहिती होतं. कोण बोलणार? खिलनानीनं चिडून विचारलं. सगळे त्याच्याच बाजूचे. सगळे म्हणजे? अरे तुमचे लोक, पोलीस, मंत्री, एक्साईज, नगरसेवक सगळेच. नाही नाही, हे योग्य नाही सेठ, हे असं चालू द्यायला नको. उद्या काही लफडं वाढलं, 10-20 लोक दारू पिऊन मेले तर ज्याच्या एरियात धंदा चालतो तो इन्स्पेक्टर सस्पेंड होईल. मी काय हे चालू देणार नाही. मग काय करता? या जगात न्याय नाही असं तुम्हाला वाटतं की काय खिलनानी साहेब? मग न्याय मिळवायला तुम्ही काय करणार आहात? माझे विरोधी पक्षातले बरेच नेते मित्र आहेत. दारूचं लफडं मी त्यांना सांगेन. विधानसभेत ते प्रश्न विचारतील. मग मलाणीच्या विरोधात ऍक्शन घ्यावीच लागेल. खिलनानीनं काही वेळ साहेबरावाकडे बघितलं. हा माणूस कामाचा दिसत होता. विरोधी पक्षानं विधानसभेत बोंबाबोंब केली तर सरकारला काहीतरी ऍक्शन घेणं भाग होतं. साहेबराव विचार करत होता. मी काहीतरी करू शकतो हे त्याच्या ध्यानात आलं तरच तो भाव देईल, नाहीतर असाच फुटवेल. काय घेणार? खिलनानीनं विचारलं. थंड की गरम? नको नको, मी काय घेत नाही, साहेबराव म्हणाले. असं कसं चालेल? थॉमस, एक थम्सअप सांग.
थम्सअप आणायला थॉमस गेला. खिलनानीने विचारलं, कुठला विरोधी पक्षनेता तुमच्या ओळखीचा? अहो सगळेच आहेत, आजी माजी. कशी काय ओळख झाली? इथे यायच्या आधी मंत्रालयात होतो, तिथे ओळख झाली. थॉमस थम्सअप घेऊन आला. थम्सअपचे दोन घोट घेऊन साहेबराव विचार करायला लागला. हा विरोधी पक्षनेत्याकडे येतो म्हणाला तर काय करायचं? इन्स्पेक्टर साहेब, खिलनानीने विचारलं, मला एकदा त्यांच्याकडे घेऊन जा. का हो? साहेबरावने विचारलं. ओळख झाली असती, इथली परिस्थिती त्याच्या कानावर घातली असती. ते खरं आहे, पण माझ्या नोकरीचाही विचार करा ना. तुमच्या नोकरीचा? हो. म्हणजे तुम्हाला जरी वाटत असलं की तुम्हाला कोणी ओळखत नाही, तरी महाराष्ट्रातले लोक तुम्हाला ओळखतात. म्हणजे? रोज गँगवॉर विषयी पेपरात येत असतं. मलाणीच्या माणसांनी खिलनानीच्या माणसाला मारलं, खिलनानीच्या माणसांनी मलाणीच्या माणसाला मारलं. सामान्य लोकांना सुद्धा तुमचं नाव माहिती आहे. विरोधी पक्षनेत्याला माहीत नसेल? हा हा, ते मात्र आहे. काय करायचं मला सांगा खिलनानी सेठ, तुमच्यासोबत मला कोणी मंत्रालयात बघितलं तर माझी नोकरी राहील की जाईल? अरे मग करायचं काय? मलाणीचा अत्याचार किती दिवस सहन करायचा? ते काम मी करतो ना. मलाणीचे जे जवळपासचे आहेत ना, त्यांची माहिती मी काढली. त्यांची माहिती मी विरोधी पक्षनेत्यांना सांगतो. नक्की सांगतो ना, मलाही गावठी दारूचे धंदे बंदच करायचे. पण हे सगळे दारूचे धंदे बंद केले तर आमचंही नुकसान होणार. तुमचे होणार नाही तो, तुमचा माल चांगला असतो, चांगला माल असेल तर काही प्रॉब्लेम नाही. मग आमचे आणि मलाणीचे अड्डे तुम्हाला ओळखता येतील? शेठ, मी पोलीस डिपार्टमेंटमध्ये आहे. तुमच्या 22 ठिकाणी भट्ट्या चालतात, मलाणीच्या 50 ठिकाणी. तुमचा डुप्लिकेट दारू बनवण्याचा एक कारखाना आहे, मलाणीचे 2 आहेत. आता कोणाकडे काय काय माणसं आहेत त्यांची नावं सांगू? नको नको इन्स्पेक्टर साहेब, तुम्हाला माहिती आहे सगळं. म्हणूनच म्हणतो मी तुमचं काम करतो, तुम्ही काही काळजी करू नका. असं म्हणून साहेबराव जायला निघाला. 1-2 मिनिटं थांबा म्हणून खिलनानी आत गेला. येताना एक नोटांचं बंडल घेऊन आला. हे घ्या, खिलनानीने साहेबरावाच्या हातात देत म्हणाला. हो, हे कशाला? साहेबरावने विचारलं. असू द्या हो, चांगलं काम करा, आम्हाला माहिती देत जा. बरं बरं, अच्छा. साहेबरावांनी नोटांचं बंडल खिशात ठेवलं आणि बाहेर पडला. बाहेर पडताना साहेबराव विचार करत होता खिलनानी आणि मलाणीचा. खिलनानीची ओळख कमी, धंदा लहान म्हणून 10,000. मलाणीची ओळख जास्त आहे, धंदा पण मोठा, पण तो काय पैसे द्यायला तयार नाही. बरं ठीक आहे असं म्हणून साहेबराव मनातल्या मनात म्हणाले आणि आता आपलं काम सुरू करू असं ठरवून साहेबराव खिलनानीच्या घरातून बाहेर पडले. हेमराज काका फार आनंद दिसत होता. नुकताच तो मंत्रालयात निवडून आला होता. मंत्रालयात निवडून आलेल्या नगरसेवकांच्या गटप्रमुखांची मीटिंग झाली. तिघे जण नगराध्यक्ष पक्षाचे उमेदवार होते, पण हेमराज मंत्र्यांना आणि इतर उमेदवारांना समजवण्यात यशस्वी झाला होता.
रामनाथाने ज्याचे अनेक उमेदवार निवडून आले होते आणि जो नगराध्यक्ष पदाचा दावेदार होता त्याला पुढील 2.5 वर्षाकरता नगराध्यक्ष पद देऊन त्याची समजूत घालण्यात रविराज काका यशस्वी झाले होते. त्यांना मंत्र्यांना पटवण्यात बराच पैसा खर्च झाला असला तरी नगराध्यक्ष म्हणून निवडून आल्यानंतर तो वसूल करता आला असता हे रविराज काकाला माहिती होतं. सत्कार समारंभ आटोपले आणि कामाला सुरुवात झाली. विठ्ठलदास घेलानी हा किसननगरचा एक मोठा बिल्डर नगराध्यक्षाला मलाणीला भेटायला आला. दादा, विठ्ठलदास म्हणाला, स्टेशनजवळ 15 एकर जमीन आहे, ती आपल्याला मिळाली तर मोठी कॉलनी बांधता येईल. अरे पण ती जागा सरकारी आहे, गार्डन बांधण्याकरता ठेवली आहे. तुम्हाला काय दादा, एक ठराव पास करून घ्यायचा, स्टेशन जवळचा घाणेरडा भाग पण चांगला होईल, लोकांना स्वस्त जागा पण मिळतील. तू आपल्या शहरासाठी काय करणार आहेस? काय करू? तिथं एक म्युनिसिपालिटी करता शाळा बांध. हा, मध्येच खर्च कशा करतात दादा? म्हणजे मला सांगता येईल, विठ्ठलदास आपल्या शहराला विकासासाठी मदत करतोय. हा ठीक आहे, ठीक आहे दादा. तिथे बिल्डिंग तरी किती बांधणार? 12 बदल्याच्या 60 बिल्डिंगांचा प्लॅन आहे. म्हणजे एकूण किती स्क्वेअर फुटाचं काम आहे? म्हणजे बघा दादा, जवळपास 36 लाख स्क्वेअर फूट बांधकाम होईल. बरोबर दादा. आता याच्या 50 पट किती झाले? 50 पट? हो, 18 कोटी रुपये. बरोबर, तेवढे मला आणून दे. 18 कोटी? हो. मी मरून जाईन दादा. अरे काय झालं मरायला? 18 कोटी काय कमी रक्कम झाली सर? मी काय जास्त नाही मागितले, एका फुटामागे फक्त 50 रुपये मागतोय, त्यातले अर्धे तर वाटण्यातच जाणार. दादा एवढे पैसे नाहीत माझ्याजवळ. बांधकाम झालं, बुकिंग होईल तेव्हा कुठे पैसे मिळतील? अरे मी काय हे पैसे एकदम नाही मागत. मग आधी 5 कोटी दे, मग महिन्याला 1 कोटीचा हप्ता ठरवून दे. पण दादा आता जास्त वेळ घेऊ नको, मलाणी चिडून म्हणाला. माझ्याकडे 50 कॉन्ट्रॅक्टर पडलेले आहेत. ही जागा सरकारची आहे, ती तुला देतोय, परत हप्ते बांधून देतोय. आणखी काय करू बोल? जमत नसेल तर चालतं हो सरळ. ठीक आहे दादा, पण थोडे कमी झाले असते तर. नका चिडू नका दादा, पैसे उद्या आणून देतो. आणि अशा प्रकारे कामं सुरू झाली. किसन नगरला बिल्डिंग उभ्या राहायला लागल्या. सर्वच नगरसेवक खुश होते, कारण त्यांना पण टक्केवारी पोचत होती. 4-6 जण बॉम्ब मारत होते, पण त्यांना कोणी भीक घालत नव्हतं. 8-8:30चा सकाळचा सुमार होता. मलाणी नुकताच झोपून उठला होता. PA येऊन सांगितलं, दादा साहेबराव नावाचा इन्स्पेक्टर आलाय. चायचा. मलाणी आई बहिणीच्या शिव्या घालत म्हणाला, बसव त्याला हॉलमध्ये, मी आलो. मलाणीनं नाईट गाऊन चढवला, पायात स्लीपर घातले. बाहेर आला तर साहेबराव पेपर वाचत होता. मलाणीला पाहताच तो उठून उभा राहिला. हा बसा बसा इन्स्पेक्टर साहेब, उभे का राहताय? मलाणी म्हणाला. साहेबराव बसत म्हणाला, मलाणी साहेब महत्वाचं काम होतं म्हणून आलो होतो. काय झालं साहेब? तो तानाजी आहे ना? हा माहिती आहे ना, तो युनियन लीडर. हो हो, त्याचं काय झालं? म्हणत होता स्टेशनजवळ काही बांधकाम चाललंय. मग?
लोकांना सांगत होता ती सरकारी जमीन आहे, गार्डन करता ठेवली होती, त्या जागेवर बिल्डिंग बांधणं बरोबर नाही. त्याला बोंब मारू द्या, नगरपालिकेमध्ये ठराव पास झाला, सर्व काम कायदेशीर आहे. त्याचे लोक नगरपालिकेभोवती धरणं देणार आहेत, ऐकलं नाही तर मंत्रालयावर मोर्चा करणार आहेत म्हणतात. काढू द्या, काही फरक नाही पडत. ठीक आहे, मी आपली एक सूचना द्यायला आलो होतो. एक मिनिट इन्स्पेक्टर साहेब, मलाणी म्हणाला. साहेबराव थांबला आणि विचारलं, हां साहेब काय झालं? तुम्ही त्याला अटक नाही करू शकत? कोणत्या कायद्याखाली? शांतता भंग केली म्हणून? करता येईल साहेब, काही खोटं कलम ठोकता येतील, पण पेपरमध्ये बातमी आली तर बदनामी होईल तुमची आणि पोलीस खात्याची. हां बरं बरं ठीक आहे, मी बघतो. बरं निघू साहेब? साहेबरावने विचारलं. हां. मलाणी आत गेला आणि एक नोटांची बंडल घेऊन आला. साहेबरावला देत म्हणाला, आणखी काय समजलं तर कळवा. बरं बरं साहेब, असं म्हणून साहेबराव जाता मलाणीनं फोन लावला. हॅलो, कोण? काका, रविराजचा फोन आला. काका मी छोटू. काय रे सकाळी सकाळी? तानाजी तो लफडं वाढवतोय काका. का काय झालं? आपली स्टेशन जवळची जमीन, हा माहिती आहे ना, तिथं बांधकाम सुरू झालं तर मोर्चा काढतील म्हणतो. अच्छा, आणि धरणं धरणार आहे. अच्छा ठीक आहे, तू काळजी करू नको, त्याचे दिवस भरत आलेत बघ. ते कसे काय ते उद्या समजेल. असं बोलून काकानं रिसिव्हर ठेवला. दुसरा फोन केला तो हनीफ टकलूला. हनीफ टकलू काकाचा खास माणूस. कोण? हनीफ म्हणाला. काका बोल रहा हूँ. हाँ काका क्या हो गया? ये देखो, बहुत दिन हो गया, मैंने बोला था वो लीडर तानाजी कुछ सुनता नहीं है, पैसे देने की तैयारी दिखाई थी लेकिन सुनता नहीं है, उसको उड़ाने का है क्या दादा? नहीं, फिर त्याच्या एरियात जा, जे त्याला मानतात ना त्याच्या पोरींना उचल, त्यांच्यासोबत मजा मार, त्यांना सांग सर्व भानगडी तुम्ही त्या लीडरच ऐकता म्हणून होत आहेत, पुढच्या वेळेला रात्रीच्या वेळेला तुमच्या घरांना आगी लावू असं सांग, म्हणजे त्यांना अक्कल येईल. हे तर फारच चांगलं काम सांगितलं दादा, मजा पण मारायला मिळेल. समजा त्यांनी कंप्लेंट केली तर, अटक झाली तर वकिलाला सांगून ठेवतो, 2-4 दिवस आतमध्ये राहावं लागेल. ठीक आहे दादा. दादा पोरांना थोडी पाजावी लागेल, थोडी खर्ची द्यावी लागेल, इकडे येऊन घेऊन जा, 10,000 रुपये देतो आणि नंतर 40,000 रुपये. हा चालेल दादा चालेल. एक तासातच हनीफ टकलू पैसे घेऊन गेला. संध्याकाळी 6:30-7च्या सुमारास तानाजी जाधवच्या एरियात 10-12 गुंड शिरले. तानाजीची खास माणसं शोधून काढली, त्यांना मारहाण केली. त्यांच्या बायका पोरी होत्या त्यांना उचलून भावा वडिलांसमोरच बलात्कार केले. बलात्कार करताना गुंड म्हणत होते, तानाजीच ऐकता काय, अजून ऐका, आम्ही परत येऊ, चांगला धडा शिकवू. अर्धा पाऊण तासात गुंड मारहाण करून आणि बलात्कार करून निघून गेले. संपूर्ण मोहल्ल्यात संतापाची लाट पसरली. रात्री तानाजी घरी आला तर आजूबाजूचे लोक त्याला शिव्या घालायला लागले. काय झालं? तानाजी म्हणाला. एक जण म्हणाला, आजपर्यंत आम्ही तुझं ऐकत आलो, तू सांगशील तसं केलं. त्याचा परिणाम काय झाला? आमच्या डोळ्यास देखत आमच्या आई बहिणींची इज्जत लुटण्यात आली, आम्हाला मारहाण करण्यात आली. अशा लीडरचा काय उपयोग? लोक तानाजीला कधी बोलत नाहीत ते बोलत होते. तानाजीचा संताप अनावर झाला. काय करू आणि काय नको असं त्याला झालं. पण हे काम एकट्याने होणार नव्हतं. तानाजी संतापाने बेभान होऊन निघाला आणि खिलनानीच्या बंगल्याकडे चालू लागला.